आपण ना नाश्त्यासाठी पाहणार आहोत कच्च्या टोमॅटोचे पराठे. तुम्ही पराठे तर खूप वेगवेगळे खाल्ले असतील, पण कधी कच्च्या टोमॅटोचे पराठे नसतील बनवले. एक वेळेस नक्की कच्च्या टोमॅटोचे पराठे बनवून पहा, खूप जास्त टेस्टी लागतात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजची रेसिपी पाहून घेऊया. चला तर मग रेसिपी सुरू करूया. इथं अडीचशे ग्रॅम कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत. हे शेतातलेच आमच्या कच्चे टोमॅटो आहेत, गावरान टोमॅटो आहेत. टोमॅटो ना आपण खिसून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर बारीक फोडी करून मिक्सरमध्ये आबडधोबड फिरून देखील घेऊ शकता, पण या पद्धतीने खिसले ना तर व्यवस्थित असे पराठे बनवून तयार होतात आणि टेस्ट बी मस्त येते पराठ्यामध्ये. तर सर्व आपण टोमॅटो खिसून घेऊयात. तर इथं माझे सर्व टोमॅटो खिसून झालेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये घालून घेऊ. इथं मी घेतलेलं आहे एक चमचा तीळ, अर्धा चमचा जिरे, थोडासा ओवा, पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून. सोबतच आता मी इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घालून घेत आहे. मध्यम आकाराच्या दोन वाट्या घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटीला थोडंसं कमी बेसन पीठ म्हणजे चार चमचे इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. सोबतच मी इथं थोडीशी लाल चटणी, हळद पावडर आणि मीठ. तुम्हाला पराठे किती तिखट बनवायचे त्याच्या हिशोबाने तिखट टाकून घ्या पराठ्यामध्ये. तुम्हाला हवं असेल तर थोडीशी हिरवी मिरची देखील ठेचून वापरू शकता आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता जे टोमॅटो आहे त्याच्यामध्ये खूप मॉइश्चर असतं, तर पहिलं टोमॅटोच्या मॉइश्चरसोबतच आपल्याला पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटोसोबत छान पीठ मिक्स झाल्यानंतर आपल्याला पाणी घालायचा अंदाजा येतो. मग एक वेळेस टोमॅटोसोबत छान मिक्स पीठ झालं की आता इथं आपण थोडं थोडं पाणी घालून घेऊ आणि नॉर्मली जसं चपात्याला पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच पिठाचा छान गोळा मळून घेऊ. तर इथं मी छान असा गोळा मळून घेतलेला आहे पिठाचा, जसा चपात्याला मळतो तसं. बऱ्याचदा काय होतं ना, असं टोमॅटो वगैरे ना मुलं बिलकुलच खात नाहीत, पण मुलांच्या टिफिनसाठी या पद्धतीचे वेगवेगळ्या भाज्या वगैरे घालून पराठे दिले ना तर टिफिनला दिलेल्या प्रत्येक गोष्टी मुलं पूर्ण टिफिन फिनिश करूनच येतात. तर त्यांना काही हेल्दी खाऊ घालायचं असेल तर या पद्धतीचे पराठे तुम्ही नक्की मुलांना टिफिनला देत जा. तर बऱ्याचदा डायरेक्ट भाजीत टोमॅटो टाकलेलं मुलं लगेच निवडून बाजूला काढतात आणि कच्चं टोमॅटो तर मुलं सहसा खाणारच नाहीत. तर या पद्धतीचे ना टमाटे खिसून छान कच्च्या टोमॅटोचे पराठे बनवले ना तर खूप भारी लागतात. आमच्या घरी हे पराठे नेहमी बनवले जातात. आता तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील खूप आवडतील. जसं नॉर्मली आपण उंडा करून चपाती लाटून घेतो त्याच पद्धतीने मी इथं paratha लाटून घेत आहे. चौकोनी उंडा करून घेतलेला आहे आणि मस्त असा मध्यम आकारात paratha लाटून घेत आहे. जाड पातळ तुम्हाला कसा हवा आहे, लहान मोठा, तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं paratha लाटून घेऊ शकता. तर माझा इथं हा paratha लाटून झालेला आहे. तर जोपर्यंत आपण paratha लाटून घेतो तोपर्यंत गॅसवर आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे आणि मस्त आता खरपूस तव्यावर आपल्याला paratha भाजून घ्यायचा आहे. तर मी इथं छान असा paratha भाजून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तुपात देखील पराठे भाजू शकता. तुम्हाला पराठ्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तुम्ही बीन्सची सुकी भाजी, रशाची भाजी किंवा बटाट्यासोबत बीन्सची भाजी खूप वेळा खाल्ली असन. बीन्स म्हणजेच आपला श्रावणी घेवडा. घेवड्याची भाजी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीची खूप वेळा खाल्ली असेल, पण तुम्ही कधी घेवड्याचा paratha बनवलाय का? आणि जेव्हा कधी आपण घेवड्याची भाजी बनवतो ना त्यावेळेस आपल्या मुलांचा चेहरा बघायचा, लगेच वाकडा तिकडा झालेला असतो. आणि नॉर्मली आपल्याला ना टिफिनला सुक्या भाज्या द्यायच्या असतात, त्यावेळेस आपण कोशिश करत असतो की आपण छान हेल्दी काहीतरी मुलांना टिफिनमध्ये भाज्या द्यावं. आणि त्यावेळेस बीन्सचा जेव्हा आपल्या बीन्सचा जेव्हा आपल्याकडे ऑप्शन असतो त्यावेळेस टिफिनला भाजी दिल्यानंतर मुलं काय ती भाजी आवडीने खात नाहीत. पण तुम्ही बीन्सचा असा जर paratha त्यांना बनवून दिला तर मुलं तुमचे नक्की आवडीने खातील. नमस्कार. तर मी इथं ना हा श्रावणी घेवडा पावशेर घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कट करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने छोटा मोठा कट करून घे घेतला तरी चालेल, कारण आपल्याला याला मिक्सरमध्येच फिरून घ्यायचं आहे. तर घेवड्यासोबत आपल्याला दोन चार हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्यांना तुम्ही तुमच्या तिखट किती खाता त्याच्या हिशोबाने टाका. सोबतच पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालून घेत आहे. एक इंच अद्रकीचा तुकडा घालून घेत आहे. अद्रकीचे दोन पीस केलेले आहेत. सोबतच अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि मिक्सरचं भांडं भांड्याचं झाकण लावून आपल्याला छान ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट खूप फाईन अशी नाही करायची आहे, हलकी दरदरीची हलकी दरदरीशीच पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मध्यम अशी ही तर मिक्सरमध्ये पेस्ट मी फिरून घेतलेली आहे. तर जी आपण ही घेवड्याची वगैरे पेस्ट काढून घेतलेली होती ती एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपण पराठ्यासाठी याचं पीठ मळून पीठ मळून घेणार आहोत. तर इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद पावडर याच्यात घालून घेऊयात. आणि या पराठ्यामध्ये ना थोडंसं बेसन पीठ देखील वापरायचं आहे. आपण दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
तर आपण याच्यामध्ये चार पाच चमचे बेसन पीठ देखील घालून घेणार आहोत आणि सोबतच थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर देखील घालून घेणार आहोत. आणि ना या पराठ्यामध्ये बेसन पीठ नक्की वापरा, कारण आपण हे गेवरे गेवड्याचे पराठे बनवत आहोत. तर या या पराठ्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घातलं ना तर जी पराठ्याची टेस्ट आहे ना ती खूप वरच्या लेवलला जाऊन पोहोचते आणि खूप टेस्टी लागतात पराठे. आणि बीन्स किती हेल्दी असतात हे सांगायची तुम्हाला गरजच नाही आहे. खूप सारे विटॅमिन असतात बीन्समध्ये आणि सोबतच फायबर देखील असते. आणि आपण ना जे आपलं बेसन पीठ ॲड केलं आहे, बेसन पिठात खूप सारं प्रोटीन असतंय, तर एकदम मस्त हेल्दी आणि टेस्टी इथं ही पराठ्याची रेसिपी आपली बनवून तयार होते आणि पोटभरीचा असा नाश्ता इथं तयार होतो. सर्व जिन्नस घालून घेतल्यानंतर दोन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला आपल्याला या पराठ्यात बिलकुल पाणी घालायचं नाही. सर्व मिश्रण हाताने छान पहिल्यांदा एकजीव करून घ्यायचं आहे, कारण आपल्या ज्या बीन्स आहेत त्यात खूप सारं मॉइश्चर असतं आणि पाणी असतं, त्याच्या हिशोबाने आपल्याला याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे. अगोदर जे बीन्सचं मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच आपल्याला छान पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे, जेवढा ओला होईल तेवढा, आणि नंतर आपल्याला पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी फक्त थोडं थोडं हाताने शिंपडून घ्यायचं आहे. डायरेक्ट खूप सारं पाणी टाकताना तर पीठ खूप पातळसं होईल, त्यासाठी थोडं हाताने शि पाण्याचे शितुडे द्यायचे आहेत आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आणि छान जसं आपण चपात्यासाठी पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच इथं हे पराठ्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं छान असं मी पराठ्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने घेतलेलं आहे. पाच मिनटं पीठ मी भिजून घेतलेलं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर दहा मिनटं पीठ भिजत ठेवलं तरी चालेल, दहा पंधरा मिनटं. तर इथं माझ्याकडं खूप जास्त वेळ नव्हता, तर सकाळी टिफिनसाठी पराठे बनवत होते मी हे, तर फक्त पाच मिनिटच इथं मी पीठ भिजून घेतलेलं होतं आणि लगेचच मी इथं पराठे लाटायला घेतलेले आहेत. आता पराठे कसे लाटायचेत, नॉर्मली जसे आपण चपाती लाटून घेतो त्याच पद्धतीने इथं पराठे लाटायचे आहेत. जसा चपातीचा उंडा बनवून घेतो त्याच पद्धतीने इथं उंडा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर त्रिकोणी, चौकोनी किंवा गोल, तुम्हाला जसा हवा आहे तसा इथं paratha लाटून घेऊ शकता. तर नॉर्मली जशी चपाती लाटून घेते त्याच पद्धतीने गोल असा मी इथं paratha लाटून घेत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा paratha लाटून झालेला आहे. दिसायला तर किती सुंदर कलर वगैरे आलेला आहे आणि खायला देखील तेवढाच आपला paratha हेल्दी आहे. गॅसवर पा जोपर्यंत paratha लाटून घेत होतो तोपर्यंत गॅसवर आपल्याला तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान खरपूस लाल रंगावर आपल्याला हा paratha भाजून घ्यायचा आहे.
तर उलट पुलट करून आपण छान इथं paratha हा भाजून घेऊया आणि बाकीचे देखील पराठे याच पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. तुम्हाला तूप लावून, बटर लावून कसा paratha भाजायचा आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने भाजू शकता. मी साधं तेल लावून इथं paratha भाजून घेतलेला आहे. आणि ना हा paratha खरंच सांगते खूप जास्त हेल्दी आहे. तुम्ही नक्की तुमच्या नाश्त्यात किंवा टिफिनमध्ये ही रेसिपी सामील करून घ्या. तुम्हाला रेसिपी कशी वाटली तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.